गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथील मंडल अधिकारी कार्यालयात 1 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी महसूल दिन साजरा करण्यात आला. या महसूल दिनाचं औचित्य साधून केशोरी महसूल मंडलातील नागरिकांना सातबारा उत्पन्नाचे दाखले, त्याचबरोबर विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सन 2024-25 मध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व ग्राम महसूल सेवक यांना मंडल अधिकारी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी केशोरी मंडल अधिकारी पुंडलिक कुमरे, महसूल मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल सेवक, त्याचबरोबर नागरिक उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.